ए पोरे, अगं त्या पोराला फोन तरी लाव की, कवा काल गेलं या, काय झालंय काय नाही ते बघ विचार. अगं आई, तिथं भरतीच्या ठिकाणी पोरांना नाहीत फोन देत वापरून. त्याचं झाल्यावर येईल की फोन त्याचा. कशाचा करण बाया, तू आई असून मायाच नाही तुला अजिबात. कवा गेलंय पोर, जेवलंय नाही जेवलंय. तो का आला फोन. हॅलो.
हॅलो.
काय रे झालं बाळा?
काय नाही झालं, रात्री ग्राउंड आहे सगळं बसलं त्याच्यात. आता मेडिकल आहे ते उद्या आहे.
होय.
हा.
आईला लागलेली काळजी आई बरोबर बोलवायचं. Hello hello.
Hello.
अरे जेवला का बाळा? जरा आई बरोबर बोल बाळा. हॅलो.
हॅलो.
उद्या कवा येणार रे बाळा?
उद्या मेडिकल झालं की येईल की.
होय.
हो.
हम्म, चालतंय, जेवण कर आणि झोप मग आता व्हायचं.
हो.
हा, ठेवते मग.